जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथील विद्यार्थिनी भक्ती समाधान गंदेवाड. मी इथे एक उपक्रम केला आहे. उपक्रमाचे नाव आहे बुध ग्रहाची संगत विज्ञानाची गंमत. बुध ग्रहाच्या पोटात हिऱ्यांचा जाड स्तर सापडलेला आहे. संशोधनावरून दिसून आले की ग्रहाच्या जमिनीखाली 15 किलोमीटर जाडीचा हिऱ्यांचा जाड स्तर असल्याचे या संशोधनावरून आढळले. याबाबत संशोधनाची माहिती नेचर कम्युनिकेशन्स या नियतकालिकात प्रसिद्ध करण्यात आली आहे. नव्या संशोधनावरून बुधाची रचना, त्याचे वैशिष्ट्यपूर्ण चुंबकीय क्षेत्र याबाबत रहस्य उघडण्यात यश मिळू शकते. उच्च तापमानामुळे आणि दाबामुळे कार्बनचे रूपांतर हिऱ्यामध्ये झाले आहे.
तर या उपक्रमातून भक्तीने दाखवून दिले आहे की याच्यातून सुद्धा आपण नॉलेज घेऊ शकतो. जसं सूर्यमालेमध्ये 8 जे ग्रह आहे त्या ग्रहामधला एक बुध ग्रह, आपल्याला त्याचा अभ्यासही नसेल तर बुध ग्रहावर काय एक नवं संशोधन असं आढळून आलं आहे की 15 किलोमीटर जाड पृष्ठभागापासून जवळपास 485 किलोमीटर अंतरावर बुध ग्रहाच्या पोटात जाड असा हिऱ्यांचा जाड असा थर आहे. बघा, आश्चर्य वाटेल ना आपल्याला, कारण याच्या आधी नासाने संशोधन केलं होतं आणि बुध ग्रह हा संशोधनासाठी खूप कुतूहलाचाच ठरलेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कुतूहल संशोधकांना आणि रहस्य याच्यामध्ये राहिलेलं आहे. तर जसं या ठिकाणी बुध ग्रह हा पूर्णपणे हिऱ्यांनी मढलेला आहे असं एका संशोधनातून सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामध्ये सांगितलं आहे की त्या बुध ग्रहाच्या जमिनीच्या खाली जवळपास 15 किलोमीटर जाडीचा थर, 15 किलोमीटर म्हटलं मी हा, तर एवढा असं पूर्णपणे हिरेच हिरे आहे त्यामध्ये. तर असं का झालं असेल, तर त्या ठिकाणी असलेल्या उच्च तापमान आणि दाबामुळे सुरुवातीला जेव्हा नासाने एक दोन वेळा आधी त्यावर सर्च केला होता, तर नासाला तिथे एका मॅसेंजर यानाच्या मोहिमेत त्या बुध ग्रहाच्या पृष्ठभागावर असे काळे काळे ठिपके जाणून आले होते, दिसून आले होते. आणि त्याच काळे काळे ठिपके म्हणजे कशाचे असतील ते, तर त्या कार्बनचे होते. आणि आज त्याच काळ्या ठिपक्यांचं हिऱ्यांमध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि ते कशामुळे झालं असेल, तर त्या ठिकाणी असलेल्या उच्च तापमानामुळे आणि दाबामुळे. आपल्याला माहीत आहे बुध ग्रह हा सूर्यापासून सर्वात जवळचा पहिला ग्रह आहे, आहे ना? हां, तर त्यामुळे तिथं तापमान कसं असेल, आपल्या पृथ्वीपेक्षा तर जास्तच असेल. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे, त्या ठिकाणी कदाचित होऊ शकते उच्च तापमान आणि दाबामुळे त्या ठिकाणी जे काही कार्बन त्या ठिकाणी तयार झाले होते कार्बन, तर त्या कार्बनचं रूपांतर हे हिऱ्यांमध्ये झालेलं आहे. तर खूप असं संशोधनाचा विषय आहे हा. तर असे अनेक आपल्याला बातम्या वर्तमानपत्रातून सुद्धा आपल्या ज्ञानामध्ये वाढ होते, विज्ञानाची रुची वाढते, आहे की नाही? वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होतो आणि कदाचित अशा माध्यमातूनच तुम्ही अभ्यास करू करू, वाचन करू करू कदाचित उद्याचे भावी सायंटिस्ट, संशोधकसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी होऊ शकता आणि आपल्या या देशासाठी खूप मोठा काय म्हणते, तुमचं योगदान त्या ठिकाणी खूप मोठं राहू शकते. तर काही हरकत नाही, या भक्तीच्या माध्यमातून आपल्याला विद्यार्थ्यांना सगळ्यांसाठी हे खूप असं प्रेरणादायी हा उपक्रम आहे. आपल्याकडे बरेचसे पेपर असतात, आपण तसं तर काही वाचत नाही, पण या माध्यमातून किमान आपण विज्ञानाशी संबंधित जरी न्यूज आपण शोधून काढल्या तर आपल्यासाठी नेहमी काय रे चांगल्या राहतील, आपल्या ज्ञानामध्ये वाढ होईल. तर एकदा आपण पुन्हा भक्तीसाठी टाळ्या वाजवूया, कारण भक्ती हे.